नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी इथल्या माणगंगा सहकारी साखर कारखान्याबद्दल. दुष्काळी भागाच्या विकासाचं एक केंद्र म्हणून ओळखला जाणारा हा कारखाना गेले काही वर्ष बंद आहे आणि तो बंद पडायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की त्या भागामध्ये ऊसाची उपलब्धता कमी झाली. आटपाडी तालुका, जत तालुका असेल, कवठेमहांकाळ तालुका, खानापूर तालुका, त्या शेजारचा आटपाडी तालुक्याच्या शेजारचा खानापूर तालुका आणि त्या शेजारचा कडेगाव तालुकासुद्धा आणि तासगाव तालुक्याचा सुद्धा पूर्व भाग हे सांगली जिल्ह्यातले दुष्काळी तालुके म्हणून पूर्वी ओळखले जायचे. पूर्वी म्हणजे साधारणपणे एक दहा ते दहा वर्षापूर्वी आपण असं म्हणू, दहा ते पंधरा वर्षापूर्वी. आणि त्यावेळेला त्या भागामध्ये काही तिथल्या ति प्रत्येक ठिकाणच्या राजकीय नेत्यांनी, काही कल्पक राजकीय नेत्यांनी, दूरदृष्टीच्या राजकीय नेत्यांनी सहकारी साखर कारखाने किंवा सहकारी सूतगिरण्या किंवा सहकारी दूध संघ सुरू करायचे प्रयत्न केले. त्या प्रयत्नाचाच एक अतिशय स्तुत्य असा भाग म्हणजे आटपाडीमध्ये माणगंगा सहकारी साखर कारखाना सुरू झाला. हा सा सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी आटपाडीचे एक दूरदृष्टीचे नेते आटपाडी तालुक्यातले श्रीमंत बाबासाहेब देशमुख यांचा फार मोठा पुढाकार होता. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे ते अनुयायी आणि शरद पवार यांच्या मार्गदर्शनानं, त्यांच्या मदतीनं आणि माजी खासदार आबासाहेब कुलकर्णी खेबुडकर यांच्या मार्गदर्शनानं हा कारखाना सुरू झाला. ज्या वेळेला हा साखर कारखाना सुरू झाला त्यावेळेला आटपाडी तालुक्यात दुष्काळच होता. हळूहळू दुष्काळाची तीव्रता वाढत गेली आणि नंतर साखर कारखान्याला पाहिजे तेवढा ऊस सहज उपलब्ध होत नव्हता. सोलापूर जिल्ह्यातनं काही थोडासा ऊस आणून कारखाना सुरू ठेवायचा प्रयत्न तत्कालीन अध्यक्ष माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी सुद्धा प्रयत्न केला, परंतु ऊसामुळंच शेवटी कारखाना अडचणीत आला. आता हा साखर कारखाना पुन्हा एकदा सुरू करायचा प्रयत्न अमरसिंह देशमुख म्हणजे सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जे आहेत अमरसिंह देशमुख आणि राजेंद्र अण्णा देशमुख यांचे बंधू यांनी हा प्रयत्न मोठा जोमानं सुरू केलेला आहे. त्यांनी हा कारखाना सुरू करायचाच पुन्हा असा चंगच बांधलेला आहे. नुकताच आटपाडीमध्ये एक मोठा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमासाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील तसंच ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे हे उपस्थित होते. यावेळेला अमरसिंह देशमुखांनी असं सांगितलं, दोन्ही मंत्र्यांना उद्देशून असं सांगितलं आणि एक प्रकारे महायुती सरकारला सुद्धा उद्देशून असं सांगितलं की आमच्या या कारखान्याचं धुराडं पेटवायला मला मदत करा. पुढच्या दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी तुम्ही म्हणाल त्याला मी आमदार इथनं करतो.
आणि महायुती सरकारनं या कारखान्याला मदत करावी, हा कारखान्याचं धुराडं परत एकदा पेटवण्यासाठी. सांगली जिल्ह्यामधले अनेक कारखाने, साखर कारखाने हे वेगवेगळ्या कारणांनी बंद पडले. त्यापैकी महांकाली साखर कारखाना एक असा कारखाना होता की जो कवठे महांकाळ तालुक्याचं संपूर्ण भवितव्य होता. स्वर्गीय नानासाहेब सगरे आणि स्वर्गीय पंडितराव जाधव यांनी हा कारखाना फार मोठ्या कष्टातून सुरू केलेला होता. त्यांना त्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांनी मदत केली. लोकनेते राजाराम बापू पाटील यांची त्यांना प्रेरणा होती. त्यानंतरचा कारखाना जो अतिशय महत्त्वाचा सुरू झाला तो म्हणजे खानापूर तालुक्यामध्ये यशवंत सहकारी साखर कारखाना सुरू झाला. तो साखर कारखाना सुरू करण्यामध्ये माजी आमदार आणि काँग्रेसचे एक दिग्गज नेते माजी आमदार संपतराव नाना माने यांचा पुढाकार होता. माजी आमदार अनिल भाऊ बाबर यांची त्यांच्याबरोबर साथ होती त्या सगळ्या प्रयत्नांमध्ये. तोही दुष्काळी भागातला एक अतिशय महत्त्वाचा साखर कारखाना होता. तासगाव तालुक्याच्या तसा पूर्व भागामध्ये म्हणजे दुष्काळग्रस्त भागच होता तासगाव तालुक्याचा त्यावेळेला तो, चिंचणी आणि या सबंध तासगाव या एरियामध्ये किंवा तुरची या फाट्याजवळ तासगाव सहकारी साखर कारखाना सुरू केला. तो माजी आमदार दिनकरआबा पाटील यांनी सुरू केला. तोही साखर कारखाना नंतर अडचणीत आला. आता तो एका नव्या व्यवस्थापनाखाली सुरू आहे. खानापूर तालुक्यातला यशवंत सहकारी साखर कारखाना सुद्धा एका नव्या व्यवस्थापनाखाली आता सुरू झालेला आहे आणि तो चांगल्या पद्धतीने आता सुरू आहे. जतचा सहकारी साखर कारखाना विजयसिंह डफळे सरकार कारखाना, तो कारखाना सुरू करण्यासाठी माजी आमदार विलासराव जगताप यांनी डफळे सरकारांच्या मार्गदर्शनानं, प्रेरणेनं तिथं खूप मोठे प्रयत्न केले. तोही कारखाना नंतर अडचणीत आला. आता त्या कारखान्यात नवीन मॅनेजमेंटखाली तो कारखाना सुरू झालेला आहे. तर हे सगळे दुष्काळी तालुक्यातले कारखाने होते. प्रामुख्यानं हे अडचणीत आले ते ऊसाच्या कमतरतेमुळं अडचणीत आले. त्यावेळेला दुष्काळ होता, पाण्याच्या पाण्याची अजून सोय झालेली नव्हती आणि त्यानंतर ताकारी, म्हैसाळ, टेंभू या योजना मोठ्या गतीनं सुरू झाल्या आणि दुष्काळी भागामध्ये पाणी फिरायला सुरुवात झाली. आणि पाणी पोचल्यानंतर आता आटपाडी तालुक्यात भरपूर पाणी पोचलेलं आहे. शेजारच्या खानापूर तालुक्यात सिंचन चांगल्यापैकी झालेलं आहे टेंभू योजनेमुळं. त्यानंतर शेजारच्या सांगोला तालुक्यापर्यंत पाणी पोचलेलं आहे. जत तालुक्यामध्ये बऱ्यापैकी भागामध्ये पाणी पोचले, अजून काही भागात पाणी पोचायचं आहे, पण म्हैसाळ योजनेच्या सहाव्या टप्प्यातून तिथेही पाणी सगळीकडे पोचेल लवकरच अशी चिन्ह दिसत आहेत. कवठे महांकाळ तालुक्यामध्ये पाणी पोचलेलं आहे. तासगाव तालुक्यामध्ये पाणी बऱ्यापैकी पोचलेलं आहे आणि ह्यामुळं आता सगळीकडं ऊसाची लागवड वाढायला लागलेली आहे. ऊस हे अतिशय खात्रीचं पीक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं असल्यामुळे शेतकरी ऊसाच्या पिकाला प्राधान्य देतात. द्राक्षावर सुद्धा नैसर्गिक संकट येतं, त्या तुलनेनं ऊसावरती संकटं कमी येतात अशी शेतकऱ्यांची आत्तापर्यंतचा अनुभव आहे शेतकऱ्यांचा आणि त्यामुळे ते ऊसाकडे वळतात. परंतु ज्या वेळेला हे सगळे सा साखर कारखाने सुरू झाले त्यावेळेला मात्र सांगली जिल्ह्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती होती.
प्यायला पाणी नव्हतं अशी अनेक वेळेला आटपाडी तालुक्यात सुद्धा अशी परिस्थिती होती, तशीच कवठे महांकाळमध्ये होती, जत तालुक्यात सुद्धा अशी परिस्थिती झाली होती. खुद्द जत शहरामध्ये सुद्धा पाण्याची तीव्र टंचाई असायची. त्यामुळं हे साखर कारखाने अडचणीत आले. आता हे दुष्काळी भागातले कारखाने काही कारणांमुळं, पाण्याच्या दुर्भिक्षामुळं किंवा ऊसाच्या टंचाईमुळं अडचणीत आले हे खरं आहे. परंतु काही सहकारी संस्था, मग त्यात काही साखर कारखाने पण आहेत, काही सूतगिरण्या पण आहेत, हे राजकारणातनं अडचणीत आले. त्या त्या कारखान्याचे जे कोण धुरीण असतील, जे कोण नेतृ नेतृत्व करत असतील, त्यांनी ज्या ज्या निवडणुका लढवल्या, विशेषतः विधानसभेची निवडणूक ही साखर अनेक साखर कारखाने अडचणीत आणायला कारणीभूत ठरलेली आहे. आपल्याला माहीत आहे की किती जरी आपण निवडणूक आयोगानं खर्चाच्या मर्यादा वगैरे सगळ्या घालून दिलेल्या असल्या तरी निवडणूक ही काय सोपी नसती, विधानसभेची असेल किंवा लोकसभेची असेल. अशा ह्या लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या निवडणुका लढवल्यामुळं सुद्धा काही सहकारी संस्था अडचणीत आलेल्या आहेत आणि तशा सूतगिरण्या पण अडचण आल्या. सूतगिरण्यांची सगळ्यात परिस्थिती अशी झाली की सांगली जिल्ह्यामध्ये अनेक सूतगिरण्या सुरू झाल्या सहकारी तत्वावरती, पण कापूस मात्र सांगली जिल्ह्यात फारसा पिकत नव्हता. फार पूर्वी आटपाडी तालुक्यात, सांगोला तालुक्यात कापूस पिकायचा, कवठे महांकाळ तालुक्यातही कापूस पिकायचा, खुद्द तासगाव तालुक्यात सुद्धा थोडाफार कापूस व्हायचा, पण नंतर कापसाचं पीक मोडून गेलं आणि कापूस यायचा विदर्भातून, विदर्भ मराठवाड्यातनं, आणि गिरण्या मात्र, सूतगिरण्या मात्र सगळ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, विशेषतः सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यामध्ये. त्या हा जो एकूण वाहतूक आहे कापसाची ती परवडेनाशी झाली, कापूस वेळेवरती मिळेना झाला आणि त्यातून सूतगिरण्यासुद्धा अनेक अडचणीत आल्या. काही सूतगिरण्या तरी अजून चांगल्या पद्धतीनं सुरू आहेत, पण तरीसुद्धा प्रामुख्यानं कच्च्या मालाचा पुरवठा हा कमी पडल्यामुळं सूतगिरण्यासुद्धा अडचणीत आल्या. साखर कारखानेसुद्धा त्यामुळं अडचण आले, परंतु काही कारखाने मात्र हे राजकीय कारणामुळं बंद पडले, अनेक अडचणीत आले. शेतकऱ्यांची बिलं द्यायला विलंब व्हायला लागला. कारखान्याला ऊस चांगला होता, गळ गाळप चांगलं होत होतं, परंतु शेतकऱ्यांची बिलं द्यायला पैसे नाहीत अशी परिस्थिती झाली. त्याचं कारण प्रामुख्यानं राजकीय होतं आणि मग त्यामुळं सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकसुद्धा अडचणीत आली आणि राज्य बँकेशी जे कारखाने जोडले गेलेले होते ते राज्य बँकेवरती सुद्धा हा सगळा थकबाकीचा बोजा चढत गेला. आज सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कडं जो काही थकबाकीचा बोजा आहे तो अशा काही सहकारी संस्थांचाच आहे आणि त्या त्या सहकारी संस्थांचे जे नेतृत्व करणारे लोक आहेत त्यांच्यामुळं हा सांगली जिल्हा बँकेवरती सुद्धा बोजा सगळा वाढलेला आहे. त्यामुळे जिल्हा बँक सुद्धा अडचणीत आलेली आहे. राजकीय कारणामुळेच जिल्हा बँक सुद्धा अडचणीत आली अशी आजची परिस्थिती आहे. तर आता ऊस उपलब्ध व्हायला लागलेला आहे, पाणी सगळीकडे व्हायला लागलं आहे आणि दु दुसरा काही आत्ता उद्योग त्या त्या भागामध्ये नव्यानं निघेल, काही मोठे उद्योग निघतील, काही कारखाने निघतील, मोठ्या इंडस्ट्री येतील, आत्ता लगेचच्या नजीकच्या काळात अशी शक्यता नाही. त्यामुळं सहकारी साखर कारखाने हे एक फार मोठं साधन आहे विकासाचं, असं तिथल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि शेतकऱ्यांना सुद्धा वाटतंय. आणि त्यामुळं प्रत्येक कारखान्याचं पुनरुज्जीवन करायचा मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न सुरू आहे. अर्थात त्यासाठी कोट्यावधी रुपयाची रक्कम लागणार आहे, त्यासाठी सरकारचं सरकारचं पाठबळ आवश्यक आहे, सरकारची मदत आवश्यक आहे. आणि म्हणूनच अमरसिंह देशमुख यांनी माणगंगा सहकारी साखर कारखाना पुन्हा एकदा सुरू करण्यासाठी म्हणून शासनानं मदत करावी असं साकडं घातलेलं आहे. पाहूया आता ह्यातनं काय होतंय ते. परंतु या पुढच्या काळामध्ये ऊसाची उपलब्धता झाल्यानंतर सुद्धा काही कारखाने का बंद पडलेले आहेत आणि ऊस भरपूर उपलब्ध असताना सुद्धा कारखाने का बंद पडले, तर व्यवस्थापनामध्ये काही दोष होते का, निवडणुकीच्या राजकारणामुळे काही कारखाने बंद पडले का, ह्याचा सुद्धा शासनानं एकदा गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. साखर बंद पडलेल्या साखर कारखान्यांच्या बद्दल पूर्वी सहकारी साखर कारखान्यांच्या बद्दल अनेकदा स सरकारच्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं अशा अभ्यास समित्या नेमल्या जायच्या. तर सहकारी साखर कारखाने किंवा सहकारी सूत गिरण्या किंवा सहकारी दूध संघ सुद्धा असे बंद पडलेले आहेत. ते का बंद पडले, कशामुळे बंद पडले, ते बंद पडू नयेत म्हणून काय उपाययोजना नेमक्या करता येतील, याकरता राज्य सरकारनं सुद्धा काही पुढाकार घेऊन अभ्यास करण्यासाठी ग करण्याची गरज आहे. तशी सुद्धा या माणगंगा सहकारी साखर कारखान्याच्या निमित्तानं असा एक विचार या निमित्तानं मांडला जातोय. आपल्याला माहीत आहे की ज्या गिरण्यांसाठी किंवा सा साखर कारखाने पुन्हा सुरू, सूतगिरण्या जरा मुश्किलच वाटते की पुन्हा सुरू व्हायचे, पण साखर कारखाने पुन्हा सुरू होऊ शकतात, कारण कच्चा माल इथं उपलब्ध आहे, ऊसाचा होऊ शकतो. त्यात इथेनॉलसारखी एक नवीन चांगला उपाय कारखान्यांच्या हातामध्ये आलेला आहे. केवळ साखरेवर आता अवलंबून साखर कारखान्यांना राहता येणार नाही आहे, राह राहावं लागणार नाही आहे. त्यामुळं इथेनॉलमुळं सुद्धा साखर कारखान्यांना मोठा दिलासा मिळतोय. वीज निर्मिती कारखान्यांच्यातनं को जनरेशनची निर्मिती मोठ्या प्रमाणावरती व्हायला लागलेली आहे. तर आटपाडी तालुक्यातला माणगंगा सहकारी साखर कारखाना जर सुरू झाला तर आटपाडी तालुक्याच्या आणि परिसराच्या दृष्टीनं अतिशय ते महत्त्वाचं ठरणार आहे. त्या परिसराचा विकास होण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं ठरणार आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाला हमखास मागणी राहणार आहे, त्यांना दर मिळेल, त्यांना चार पैसे त्यातनं मिळू शकतील. माझं सुदैव असं की माणगंगा सहकारी साखर कारखान्याच्या उद्घाटन समारंभाला मी हजर होतो, तेव्हा श्रीमंत बाबासाहेब देशमुख यांच्या उपस्थितीत, त्यांच्या हस्ते आणि श शरद पवार यांच्या उपस्थितीत, आबासाहेब कुलकर्णी खेबुडकर यांच्या उपस्थितीत ह्या कारखान्याचं उद्घाटन झालेलं मी पाहिलेलं आहे. यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या उद्घाटन समारंभाला सुद्धा मी उपस्थित होतो. त्यावेळेला संपतराव नाना माने यांनी पुढाकार घेऊन हा कारखाना सुरू केला होता. दिनकरआबा, माजी आमदार दिनकरआबा पाटील यांनी पुढाकार घेऊन सुरू केलेला तासगावचा सहकारी साखर कारखाना, तासगाव सहकारी साखर कारखाना, त्याच्या उद्घाटन समारंभाला मी उपस्थित होतो. शिराळा तालुक्यामध्ये विधान परिषदेचे माजी सभापती आदरणीय शिवाजीराव देशमुख यांच्या पुढाकारानं सुरू झालेल्या निनाई देवी सहकारी साखर कारखान्याच्या उद्घाटनाला सुद्धा मी उपस्थित होतो. महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या उद्घाटनाला तत्कालीन मुख्यमंत्री शंकररावजी चव्हाण आलेले होते, त्यावेळेला सुद्धा मी उपस्थित होतो. तर मी स्वतः ह्या साखर कारखान्यांचा प्रारंभ झालेला पाहिलेला आहे. हे सगळे साखर कारखाने पुन्हा एकदा नव्यानं उभे राहावेत आणि ह्या कारखान्यांना नवीन दिशा मिळावी, त्या भागातल्या शेतीच्या विकासाला सुद्धा त्यातून दिशा मिळावी, पण त्याचबरोबर पुन्हा त्याच त्याच चुका होऊ नयेत ह्यासाठी सुद्धा शासनानं काही उपाययोजना करण्याची गरज आहे असं या निमित्तानं सुचवावंसं वाटतंय. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर आपण जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.